म्हणजे आपण गळकाठी नाही लावणार आहेत. हे याला काय बोलतात?
फीडर.
फीडर बोलतात.
याला फीडर बोलतात. भुसभुशीत येते.
हा जो खाना आहे ना तो तिथे जाऊन असा पसरला पाहिजे.
आणि आता इथं पहिला मासा लागलाय, म्हणजे गळ आता आतमध्ये खेचा लावलाय. एक मिनिट, एक मिनिट.
येतो बघ कसं.
हे बघा, हे बघा, हे बघा. हा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, तो बघा, तो बघा, दिसतोय का तुम्हाला? हा बघा, मस्त लागलेला आहे.
छोटा आहे तरी हा.
हा छोटा आहे.
छोटा आहे सर्वात.
बापरे. चला, दुसरा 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 मासा भेटलाय, दुसरा मासा
दाखव व्हिडिओ, दाखव व्हिडिओ दाखव.
घे घे
फायनली दुसरा भेटलाय, दुसरा. खूप वेळ, खूप वेळ वाट बघितले. ऐसे ऐसे
घे सिद्धा, घे पप्प्या, टाकल्यावर लागला बघ.
3 नंबर.
काहीच चौथा मासा लागलाय.
हो हो, सगळ्यात मोठा मासा, सगळ्यात मोठा भेटला.
काय? आपला आहे का?
उई उई,
जोरात फटका मारतोय.
सगळ्यात मोठा.
मगापासून सुयोगदा सांगत होता आपण निघू निघू, तरी त्याला मी बोललो 5 मिनिटं थांब.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मला खात्री आहे तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असाल. तर सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलोय पालीला, जे की आमच्या वाड्यापासून एक 12-13 किलोमीटर आहे आणि आज आम्ही इथे मासे पकडणार आहेत. तर माझी ही पहिली वेळ आहे, मी पहिल्यांदा आलोय मासे पकडायला. याच्या आधी आता माझ्या इथे सोबत नयन आहे आणि सिद्धांत आहे आणि तिकडे मित पण आहे. मित, तुझी ही कितवी वेळ आहे, म्हणजे कितव्यांदा आलाय तू मासे पकडायला?
मी 2-3 टाइम आलेलो आहे आणि सगळं त्यांनी मला शिकवायला लावलेलं आहे. मी काय एवढं काय मला येत नाही. सगळं जे माहीत आहे ते नयन आणि सिद्धांतला माहीत आहे.
हा, म्हणजे नयन आणि सिद्धांत इकडे म्हणजे जास्त करून येत असतात. तर हे दोघं इथे, तुम्ही काय करताय रे?
खाना बनवायला आलाय.
माशासाठी स्पेशल खाना आहे, स्पेशल
त्याच्यात काय काय टाकायला लावलं आता?
पार्लेजी
ब्रेड
ब्रेड आणि ही अंगणवाडीतली छोट्या मुलांची सुकडी.
दाखव दाखव, एक मिनिट दाखव ते. हे अंगणवाडीमध्ये छोट्या मुलांना जे देतात मल्टीग्रेन प्रोटीन रिमिक्स ते आहे. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हे तुम्ही इथे तुम्हाला हे प्रॉपर दिसेल तुम्हाला.
कोंडी कोंडा कोंडा
आणि तांदळाची कोंडी
आणि इथे तांदळाची कोंडी त्याच्यात टाकलेली आहे, प्लस ते आपण ब्रेडचा चुरा केलाय आणि तो टाकलाय.
तांदळाची
हे ब्रेड आपण इथे घेतलेत आणि त्याच्यात सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे हे पार्लेजी.
आणि पार्ले
तर हे सगळं असं मिक्स करून आणि हे त्यांनी बनवायला लावलंय. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहेत.
मीठ मीठ पाणी
आणि पाणी मिक्स केलं की ते जाड पिठासारखं होईल. आणि मग त्याचं काय करतात नयन पुढे?
ते पुढे
त्याचे मग आम्ही याला असं गल आहे, स्प्रिंगला लावणार,
हा हा बघा, हे इथे
फीडर बोलतात,
फीडर बोलतो,
म्हणजे आपण गळकाठी नाही लावणार आहेत, हे याला काय बोलतात?
फीडर
फीडर बोलतात, फीडर.
याला फीडर बोलतात, जे त्यालाच गळ आहे.
त्याला तो खाना लावायचा.
कुठे? हा बघा, हा गळ तुम्हाला दिसतो इथे. तर हा गळ आहे, त्यालाच ते लावायचं ते पीठ आणि स्प्रिंगला लावायचं आणि तो डायरेक्ट टाकायचा पाण्यामध्ये.
स्प्रिंगला असं लावायचं.
तर पाण्यामध्ये टाकल्यानंतर मग थोडा पेशन्स लागतात, बरोबर आहे ना?
हा, 1-2 तास तरी थांबावं लागतं. माशाला स्पॉट माहिती झाला का इथं आम्ही टाकलाय का मग मासे लागतात.
मासे पकडायला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे तुम्ही हे खायला वगैरे सगळं बनवू शकता, सगळं करू शकता, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पेशन्स, जे संयम लागतो.
बाकी सांग
कारण की तुम्ही जेव्हा ते टाकता, गळ टाकता, त्याच्यानंतर तो मासा लागायला एक साधारणतः अर्धा तास ते पाऊण तास असं जातो, जास्त पण कधी कधी जातो.
ती आण ना एक, त्या कमी आहे का त्या?
तर तो पेशन्स आपल्याकडे पाहिजे. आणि आता बघूया आपण की कसे मासे मिळत आहेत आपल्याला. तर त्याच्या आधी मी तुम्हाला लोकेशन दाखवतो की आम्ही कोणत्या लोकेशनला आलोय, आणि मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच आवडेल लोकेशन. तर एकदा लोकेशन फक्त बघून घ्या. तर इथे नयनने या बाटल्या दोन आम्ही पिण्याचं पाणी आणलंय आणि ते थंड राहावे याच्यासाठी तो पाण्यात टाकून ठेवतोय. त्याला त्यांनी तंगूस बांधलाय आणि तंगूस इथे साईडला म्हणजे बाहेरच्या साईडला तो बांधून ठेवेल कशाला तरी, आणि त्या पाण्यात त्या बाटल्या दोन्ही राहतील इथे.
आपला कुठे आहे?
तर ते जेणेकरून थंड राहाव्या आणि थंड प्यायला मिळाव्या याच्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे. तर इथे आपलं हे बनवून झालेलं आहे माशांसाठी जे खायला आपण टाकणार आहेत ते. तर सिद्धांत आणि मी आता ते याला लावत आहेत फीडरला.
फीडरला.
हे बघा, हे असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत आणि ही स्प्रिंग आहे त्याला असं पूर्ण गोल असं लावून घ्यायचं ते.
खाण्याची क्वालिटी सुद्धा खूप छान झालेली आहे.
हा, म्हणजे एकदम भुसभुशीत येते.
हा जो खाना आहे ना तो तिथे जाऊन असा पसरला पाहिजे.
काय म्हणतो?
तिथे जाऊन असा हा खाना आहे ना तो पसरला पाहिजे, म्हणजे जास्त कडक नाही करायचा, नाही जास्त
हा, म्हणजे तो खाली कडक नाही करायचा.
असा पसरेल.
कडक करायचा. जो आता तो पाण्यात पडला ना हा फीडर एक आपण फेकल्यावर, तो असं इथे गेल्यावर तो पसरला पाहिजे.
हा बरं, म्हणजे तो खाली जाऊन आणि फुटतो आणि मग तो पसरतो, मग त्याच्यावर मासे येतात आणि मग ते गळ्याला लागतात.
हा, मग जास्त कडक हा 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 फुटला पाहिजे. हा बर, हा बघ, हा याला बोलतात पॉपअप.
असं लावून झालं ना की याला गल नीट लावायचं वरच्यावर.
आणि हा पॉपअप आहे, पॉपअप तो पाण्यामध्ये गेला ना की मग तो असा वरती येतो.
हा हा
तरंगतो.
तो रंगतो वरती, मग ते माशाला वाटतंय काय ते खानाच आहे, मग तो
खाणं.
खाणच आहे.
खाना खायला आहे. आणि मग याच्यावर डायरेक्ट अटॅक करतो.
बरोबर. त्याच्यावर मग मासे लागतात.
हा,
चांगलं आहे.
बस नको.
तर अशा प्रकारचा आहे की अशा प्रकारे मासे पकडले जातात. तर आता आपण बघूया की काय काय लागतंय गळाला आपल्या. आणि आम्हाला आशा आहे की थोडा मोठा मासा मिळाला तर बरं पडेल, म्हणजेच खायला तेवढी मजा येते. तर बघूया आता काय काय लागतंय, कोणता मासा लागतोय, किती वेळात लागतोय ते पण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता टाकायची प्रोसेस चालू झालेली आहे.
हे आता त्यांनी पूर्ण तो तंगूस सोडून ठेवायला लावलाय, आणि कारण की नयनच्या हातात जे आहे ग तुम्ही बघू शकता, तर तो आपल्याला तळ्याच्या मध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यासाठी सिद्धांतने पूर्ण जो तंगूस आहे आपला तो काढून ठेवायला लावलाय, जेणेकरून जो गळ आहे तो जास्तीत जास्त लांब गेला पाहिजे. मासे पकडताना आता अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुम्ही एक सिंगल गळ काठी किंवा एक फीडर आणून आणि तो टाकून ठेवताय, त्याची वाट बघताय, तर त्याच्यात तुम्हाला जास्त वेळ जाईल. त्याच्यासाठी तुम्ही येताना एक 2 ते 3 तुमच्याकडे जवळ फीडर नाहीतर मग गळकाठ्या पाहिजे, तर जेणेकरून ते तुम्ही सगळ्या टाकून ठेवून आणि नंतर थोडी वाट बघत राहू शकता, जेणेकरून 3-4 पैकी कोणत्या ना कोणत्या गळाला मासा लागतो आणि त्याच्यानंतर
दोरी सोड ना, दोरी सोड खाली, लय टाट आहे.
तुम्हाला मासे पकडायला सोपं जातं. तर इथे मीत दुसरा फीडर तयार करतोय आणि नयनने थोडीफार ट्रेनिंग दिली आहे वाटतं त्याला. तर एकदम व्यवस्थित सगळं आपण बनवलेलं खाणं लावलंय त्याला आणि त्याच्यानंतर आता गळ अडकवतोय.
इकडे काय लागेल लाल
त्याच्यात किती गळ लावलेत?
चार.
ते चार गळे.
हां, तर त्या फीडरला 4 गळ लावलेत. कोणत्या ना कोणत्या याला मासा येईलच. बघूया आता काय होतंय. हा इथे आता आपला दुसरा फीडर जातोय. तर नयन आता टाकतोय दुसरा फीडर. तर इथे आता मीतने तिसरा आमचा जो फीडर आहे तो फेकायला लावलाय
शिकवल्याप्रमाणे.
शिकवल्याप्रमाणे. <laughs> वारा पण मस्त आहे.
हा गेला.
मस्त गेला का लांब.
मस्त मस्त लांब पडलाय.
जसा शिकवला तसा त्यांनी शिकला.
हा, जसं शिकवलं तसं फेकलं. मस्त लांब गेलाय. आणि सिद्धांत आता इथे बांधतोय.
इधर याला लावतो.
इथे काठी लावलेली आहे आणि त्याला तंगूस बांधून ठेवायला लावलाय, म्हणजे मासा लागला तर ते त्या
म्हणजे बाय चान्स मासा लागला तरी तंगूस ते बॉटल सगळे जाणार ते.
काय काय.
म्हणजे बाय चान्स मासा लागला ना मग ती बॉटल जायची शक्यता असते, म्हणजे पूर्ण ते तंगूस वगैरे सगळंच जाईल,
बरोबर, ती बोट
खेचून घेऊन जाईल
मासा खेचून घेऊन जातो.
खेचून घेऊन जाईल.
प्रचंड ताकद.
हे इकडं आपला चौथा तयार करतोय.
येस.
हा, तर इथे आता चौथा फीडर आपला तयार करतायत.
सगळं त्यालाच सांगितलंय, तो कसा शिकावे ना,
शिकावं येतं त्याला पूर्ण ट्रेनिंग द्यायला लावले असं.
ट्रेनिंग द्यायला लागलं.
जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की आपल्याला एक फीडर किंवा एक गळकाठी आणून चालत नाही, तर आम्ही आता जवळजवळ 3 टाकलेत आणि चौथा आता मी बनवतोय. आणि आपल्याकडे चारच आणलेले ना आपण, चारच आहेत ना? हां, चारच आहेत आमच्याकडे. आणि आम्ही आता चारही, आता 3 आपले गेलेले आहेत, एक अजून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग फक्त वाट बघायची की कधी एकदा मासा लागतोय गळाला. तर बघूया आता काय होतंय.
जास्तीला पीठ लाव जरा.
आपला जो चौथा फीडर आहे तो सिद्धांत फेकतोय आणि इथे तुम्ही मीत बघू शकता. मगाशी मीतसाठी जे काम सिद्धांत करत होता, आता सिद्धांतसाठी ते काम मीत करतोय, जे की तंगूस काढून ठेवणे. तर जेणेकरून जेवढा आपण तंगूस बाहेर सुट्टा करू तेवढा तो लांब जाईल फीडर, आणि जेवढा लांब जाईल तेवढा खोल जाईल, आणि जेवढा खोल जाईल तेवढे मासे मिळण्याचे चान्सेस आपले जास्त आहेत. तर आता सिद्धांत फेकतोय आपला चौथा आणि शेवटचा फीडर. तर आम्हाला येऊन आता जवळजवळ एक तास झाला असेल, म्हणजे आम्ही लावलेत फीडर लावलेत, पण अजूनपर्यंत काहीच हालचाल नाही आहे. आणि आम्ही बघतोय की कुठे हालचाल दिसते का. सगळेजण शांत बसलेत. तर बसून बसून पण कंटाळा आला, म्हणून मग नयननी छोटी बाटली टाकले तिथे, छोटी नाही म्हणजे मोठी बाटली 2.5 लिटरची, ती बाटली टाकले आणि छोटे मासे येत आहेत का ते बघतोय आता आम्ही त्याच्यामध्ये.
छोट्या मासे.
तर मोठे तर अजून हालचाल देत नाही आहेत, तर छोटे मिळत आहेत का बघूया आपण.
टाइम जरा टाइम
आणि जसे मासे मिळतील तसे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. तर एक दीड तास झाला, अजून पण काही मासे येत नाही, म्हणून आम्ही हा गळ बाहेर काढलाय, म्हणजे फीडर आहे तो.
त्यात विरघळलं नाही.
तर हा फीडर तुम्ही बघू शकता की हा घरी बनवलेला आहे नयनने आणि सिद्धांत दोघांनी. तर ही एक स्प्रिंग आहे जी नॉर्मली तुम्हाला कुठेही मिळेल. तर त्याला हा तंगूसचा दोरा लावला आहे आणि त्याला गळ लावलेत. ते गळ तुम्हाला हार्डवेअरमध्ये इझिली मिळून जातील. हार्डवेअरमध्ये एक 5, 10, 15 रुपयाला जसे साईजनुसार घ्याल तसे असतात. तर हा पूर्णपणे घरी बनवलेला आहे फीडर, तुम्ही बघू शकता इथे. आणि याला 4 गळ लावलेत आणि त्याच्यावरचे जे बॉल आहेत त्याला काय बोलतात रे,
Pop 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 pop.
पॉपअप बॉल, तर पॉपअप बोलतात, तर ते एक 15 रुपयाला मिळतात एक सिंगल पीस. तसं तुम्ही घेऊन आणि तुम्ही स्वतःचा गळ बनवून आणि मासेमारी करू शकता. मगाशी 1-1.5 तास झाला मासा लागला नाही, म्हणून आता परत मी टाकतोय दुसरा फीडर आपला, एक काढला आणि परत टाकतोय तो आता.
खाना लावून
आणि आता इथं पहिला मासा लागलाय, म्हणजे गळ आता आतमध्ये खेचायला लावलाय. एक मिनिट, एक मिनिट, हे बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे मासा लागलाय आपल्या गळाला आणि नयन आता खेचतोय बाहेर.
इथं बघ कसं खेचतोय खेचतोय खेचतोय
आम्ही खायला बसलेलो.
माशाला.
दुपारची वेळ झालेली, 2 तास झाले, अजून 2-2.5 तास झाले, मासा लागत नव्हता. भूक लागली म्हणून खायला आणलं, खायला बसलो आणि मासा लागला. एकदम हळूहळू नयननी काढायला लावलाय आता.
बघू किती मोठा आहे काय.
मला तर खूप मोठा वाटतो.
एकीकडे नयन हळूहळू काढतोय, इकडे मीत गुंडाळात घेतलाय त्यांनी,
तो खेचतो आतमध्ये खेचतो हा का.
माशाने आतमध्ये खेचायला लावलंय.
डबल ताकद करतो. तू बाळा लय तरी फार घेतले.
फार फार घेतले, फार घेतले.
खेचतोय का आतमध्ये?
जोरात.
आतमध्ये तो खेचतो. तो आता आपल्याला बघल तर अजून आतमध्ये जाईल. तो बघ आता इथं वर येईल का.
आता होईल ना.
आला आला आला, एक मिनिट, हे दिसतंय का तुम्हाला?
तो बघ, तो बघ तिकडे, तो बघ चमकतो ना तिथे.
कुठे?
आलता वरती आला होता, एवढा दिसला काय अर्धा एक बघा असेल.
आला जवळ.
हा बघ इकडे इकडे.
हा हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, तो बघा, तो बघा, दिसतोय का तुम्हाला? हा बघा, मस्त लागलेला आहे. हा बघा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हे तिकडे
हा बस.
फायनली आपला पहिला मासा मिळालेला आहे.
छोटा आहे तरी, तरी आहे, छोटा
छोटा आहे.
ही छोटी साईज आहे.
आहे तरी काय.
हा.
ही सर्वात छोटी साईज आहे.
अरे ही जवळजवळ हाता एवढी असेल माझ्या. तो बघ,
ही छोटी साईज. थांबा
एक नंबर.
आणि ह्या फिडरला पैज लागलेली होती.
आणि हा फीडर तू टाकलेलास ना?
येस.
हा, या फीडरला पैज लावला तर आलेली होती.
दुसरी असेल ना.
नाही, दोरियांचं बाटली काढ.
पैज सांगू नाही शकत, पण पैज लागलेली.
दाखव नयन, किती मोठा आहे दाखव, असा पकडून दाखव किती मोठा आहे.
छोटा आहे तरी हा साईज छोटा आहे, सर्वात छोटा आहे.
हा छोटा आहे, बापरे, पण मस्त मस्त मिळालाय.
सर्वात छोटा आहे.
एक मिनिट,
आल्यासारखं तुला
आल्यासारखा एक मस्त मासा मिळालाय आपल्याला.
तर मी दुसऱ्या फिडरची तयारी करतोय.
आता तो ज्या फीडरला मासा लागला तो फीडर आता आपण पुन्हा त्याला पीठ लावणार आणि आतमध्ये टाकणार आहेत परत.
गुंता नाही, गुंता सोडला तो तो होईल खाली.
खूप बरं वाटलंय की आल्यासारखा एक मासा मिळालाय आणि खूप वेळ वाट बघितली, जवळजवळ 2-2.25 तास आम्ही होतो आणि त्याच्यात
फायनली आता सुरुवात झाली मासे लागायला.
हा आता सुरुवात झाली आहे कुठेतरी मासे लागायला. अजून थोडा वेळ आपण थांबूयात, बघूया.
आता त्याला मग पाण्यात सोडतो आम्ही. हे पाण्यात सोडतोय ना
आणि आता तो मासा कसा आहे, तो जिवंत राहण्यासाठी म्हणजे आता आपण आपल्याला अजून थोडा वेळ थांबावं लागणार आहे. तर तो जिवंत राहण्यासाठी नयनने तो तंगूस बांधलाय त्याला आणि तो परत पाण्यात सोडणार आहे आता त्याला.
इकडे इकडे मागे.
आता इथे गुंतले रे.
त्याला पण शिकवतो ना आता.
तेच ना.
थोडी ना.
शिव टाकतो.
हा, थांब थांब, झाली
गुंता सोडवला म्हणजे तू शिकला असं आहे.
झाली झाली, इथला गुत्ता निघाला बघ ना.
लावला तू
नाही, निघला कोणता का मधला?
जावा इथमध्ये थोडासा. आता मी फीडर फेकतोय.
हे सोडला का?
कसं फेकू?
थांब थांब थोडा.
थोडा सरळ झाडाची लाईन आहे ना, सरळ जाऊ दे झाडाची लाईन.
कुठे? हा
सरळ आता हा इकडे टाकलाय ना
थांबा थांब.
बघतो आता किती लांब जात आहे.
हे साईड का? तसं नको, तिकडे नको.
पहिला
हे साईडला ठेवतो जरा आणि असं थांबा.
लांब सरळ जाऊ दे. पायाला फक्त गुंतला नाही पाहिजे.
थांब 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 थांब.
हा. त्याला जमत तसा वरून पण शकणार.
ठेवतो.
पहिलाच प्रयत्न होता पण चांगला गेलाय, बऱ्यापैकी लांब गेलाय. बघू आता मी फेकलेला याला फीडरला लागतो की नाही मासा, आणि लागला तर मजाच येईल. बघूया काय होतंय. हा बघा, आपण मगाशी पकडलेला मासा आहे, तो पाण्यात सोडलाय, कारण की आपण आता खूप वेळ आपल्याला थांबायचं आहे. तो मेला तर त्याचा थोडंसं वास वगैरे येतो. मस्त पोहतोय पाण्यात. ते जाताना आपण एकत्र एकदाच ते काढणार आहेत, म्हणजे जाताना आपल्याला तो फ्रेश अवेलेबल होईल, फ्रेश मिळेल.
फ्रेश एकदम फ्रेश. त्यांनी घेतला का असं सोडून दे. त्यांनी घेतला सोड.
त्यांनी घेतला, त्यांनी तुझ्यावर ताकद केली ना.
थांब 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 थांब.
देव हा.
हळू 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 हळू.
एक खेच.
हॅलो, हे आता हलका यायला लागलाय.
हा येईल, खेच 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 खेच, येऊ दे हलका.
हे हलका आहे तू खेच.
त्यांनी तिकडे खेचला ना.
हलका आहे जास्त.
नाही नाही नाही, आता थोडा जड जात आहे.
हा, त्यांनी तिकडे खेचला का तू पण सोडून दे हा का.
नाही येतो एकदम.
हलका आहे ना.
हो बघ बघ आहे.
आहे आहे आहे
थांब थांब, बघ बघ.
आहे आहे. पण तो दमला असेल. हा मारू की
हळू आलाय, थांब, जवळ आलाय.
बोललं ते या नाही. तो तिकडे आहे मोठा. नाही तेवढाच
आहे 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 आहे, मिल गया.
होय.
थांब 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 थांब, अडकला, थांब जरा, काढू दे एक मिनिट थांब.
तो पडला ना तुझ्या हातावर बसला.
हा चल,
चला फायनली.
चला दुसरा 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 मासा भेटलाय, दुसरा मासा.
दाखव, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
घे घे घे.
खूप खूप वेळ. अरे ती पण साईज तेवढीच आहे ना रे?
नाही, थोडा मोठी.
थोडी मोठी आहे, थोडी मोठी आहे त्याच्यापेक्षा.
थोडा मोठा आहे.
फायनली दुसरा भेटलाय, दुसरा. खूप वेळ खूप वेळ वाट बघितले. घे ठेवून दे तिकडे. जवळजवळ आम्हाला आता इथे 4 तास झालेले आहेत आणि 4 तासामध्ये आपल्याला 2 मोठे मासे मिळालेत. आणि छोट्या माशांसाठी पण आपण बॉटल लावल्या होत्या, पण त्याच्यात आपल्याला 2 छोटे मासे मिळालेत. त्या अजून आम्ही ठेवल्या आहेत, आता बघूया अजून मिळत आहेत का. आणि मोठ्या माशांसाठी आम्ही शेवटचे आता फीडर लावलेले आहेत आणि त्याला येत आहेत का आता बघणार आहोत, कारण की
ते फीडर टाकल्यावर ते तो स्पॉट असतो ना, ते फीडर गेला तिथे तो खाना पसरायला काही टाइम लागतो.
हां
आणि मग एकदा हा फीडर फेकतो मग तास दीड तास लागतो.
हां म्हणजे ते आपण जेव्हा फेकतो तेवढा खाली पसरतं, मग तिथे मासे यायला थोडा वेळ लागतो.
मग तो मग नंतर मासे येतात तेव्हा तो एकदा राहतात तेव्हा
हां, मग त्याच्यानंतर मासे तेच त्याच्यात, हां त्याच्यामुळे आपल्याला जवळजवळ आता 4 तास झालेत ना इथे.
झाले.
4 तासात आपल्याला 2च मिळाले, अजून मिळू शकतात.
हा, अजून मिळतील. अजून आम्ही 2 तास अजून थांबतो आम्ही.
हां, अजून एक 1.5-2 तास थांबून बघतो आणि किती मिळतात बघतो. आता इथे सिद्धांत आपण बाटल्या पण टाकलेल्या ना, त्या एक बॉटल काढायला लागलाय. तर बघूया आता बॉटलमध्ये काय मिळतंय नाही मिळतंय. आली काय काय आहेत, काय आहेत, काय आहेत?
आहेत आहेत आहेत. तेलप्पे तेलप्पा.
हो हे बघा, हे बघा, हे बघा,
तीन आहेत.
बॉटलमध्ये पण आपल्याला मस्त छोटे मासे मिळालेले आहेत.
थोडी मोठी साईज आहे.
मोठे आले ते आता.
ते आपण आता दुसऱ्या एक छोट्या बॉटलमध्ये काढून घेऊया.
बॉटल मध्ये अरे ते ना ती याची घे ना, बिसलरीची घे ना.
ती ती हा बिस्लरीची ते खालची.
हा, मग काय कामाची नाही ती आता.
हा
शिकार तू तुझ्या वर्षभरात काय रे यो
येऊ बा चापेकर बंधू, तू उठा.
हा हा गेला गेला गेला. तीन आहेत ना?
तीन
मिळते मिळते अजून.
तीन भेटलेत आपल्याला, छोटेसे छोटेसे मासे.
तुकडी टाक.
अजून एक आला, अजून एक आला, अजून एक आला.
हे सुयोगदा, तू एक खेचायला
थांब थांब, शेवटला
सिद्धांत याला शिकला पाहिजे ना.
शिकवायला लावलं, शिकवायला लावलं.
दे.
ए
7.5 किलो.
ताकद नाही करत. आला
तो तिकडे खेचत असेल तर सुयोगदा तिकडे खेच.
नाही ना, त्यांनी इझी द्यायला लावलाय.
इकडे इकडे इकडे.
मोठा आहे. वाव, बडा आहे, बडा बडा लय.
हा
थोडस पंखात बिखात गुतलाय की नाही? हा, तो पंखात गुतलाय.
हा मस्त मस्त.
उचल उचल. आला ना.
ए, टाकल्यावर लागला याला.
ऐसे ऐसे.
घे सिद्धा, घे पप्प्या, टाकल्यावर लागला बघ. घे टाकल्यावर घे आता पोटा.
त्या पेशन्स लेवल लागतात.
अरे पण एवढा टाकला ना.
3 नंबर.
काहीच चौथा मासा लागलाय.
चौथा, चौथा मासा, चौथा मासा.
हा हा बस ना,
तेलप्पा असेल, तेलप्पा नसेल.
पण लय बारीक आहे. उचला ना. नाही
काय झालं काय
काय झालं? येतो,
त्याला पोहत जाऊ दे. काय वाटतं तुला?
खेचतोय खेचतोय.
काय गुतलाय त्याला, नगू कुठेतरी गुतला गुतलाय रे काय तरी. एवढी ताकद
सगळ्यात मोठा आहे,
हे नाही, गुंतलेलं नाही आहे.
अरे खाली गुतला होता.
हा मग त्याच्यात त्या
तुझा व्हिडिओ
चालू आहे.
खूप मोठा आहे.
ओ
Big big size.
ओ
Big मछली, बिग.
तो दिसतोय, दिसतोय थोडा थोडा.
हा, हो.
बघ हे टायमाला लागतात बघ, 5 मिनिटं
बघ
थांब थांब थांब
थांबण्याचा फायदा.
आता गेलो असं तर
अरे 5 मिनिटात जाणार होता आपण.
थांब थांब थांब.
मी सांगणार व्हिडिओ मध्ये.
निघता निघता एक लागलाय.
मजबूत ताकद लावतोय.
तू खेचतोय ना?
तर मी पडायचो.
मोठा आलेला.
हो हो.
हा, मी घेणार आहे.
ए, थांब.
नाही, राहू दे ना.
आणि हा काहीतरी वेगळा मासा आहे, मिरगळ म्हणून.
हो हो, सगळ्यात मोठा मासा, सगळ्यात मोठा भेटला.
सगळ्यात मोठा.
काढ आहे गल का?
ताबडतोब घालतो, जोरात फटका मारतो तो.
स्पेशल वाला.
उई उई.
फटका मारतोय.
थांब, थांब, थांब.
तो
थोडं फोन करतो, थांब, असा लागलाय.
फोन करतो, फोन करतो.
नाही.
सगळ्यात मोठा.
मगापासून सुयोगदा सांगत होता आपण निघू निघू, तरी त्याला मी बोललो 5 मिनिटं थांब.
ए, गॉगल काय?
Yes, big size गेला आता.
सावकाश सावकाश, गेला नाही पाहिजे.
बोट घालतो येत नाही तर आलाय.
नाही नाही.
तर शेवटी एवढी वाट बघितल्यानंतर पण एवढा मोठा मासा भेटलाय. म्हणजे हे तर मगाशी आपल्याला भेटले ते तर छोटे होते, हा जो भेटलाय तो 2 किलोच्या वरचा आहे. आणि तुम्ही बघू शकता की एक नंबर आजची फिशिंग एक नंबर झालेली आहे. खूप काय काय आज शिकायला भेटलं. त्याच्यानंतर गळ कसा टाकायचा, मासे कसे पकडायचे, मी कधी केलेली नव्हती आजपर्यंत, पण आज केली आणि मस्त मस्त फिशिंग झाले. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि लाईक पण करा, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि चॅनलला जाता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण येणार आहोत मासे पकडायला, तो व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तो.